नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आंबा पिकामध्ये सेटिंग झाल्यानंतर कैरी आकार आणताना आपण पाणी व्यवस्थापन आणि त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन झपाट्याने वाढ करण्यासाठी, फळाची आपल्याला झपाट्याने वाढ करण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, त्याचप्रमाणे पाणी नियोजन असेल, ते कशा पद्धतीने केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी जे बघतो, इथं आपण हे जे बघत आहात हे सेटिंग झालेलं आहे. हे ही जे हा जो आकार आहे हा लवकरात लवकर आपल्याला तीस पस्तीस एम एम चा कसा करता येईल पुढच्या तीस ते चाळीस दिवसामध्ये कैरी आकारात आणून त्याच्यानंतर आपल्याला पन्नास दिवसात हा आंबा हार्वेस्टिंगला कसा आणता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी दादा या ना, आपलं नाव सांगा पूर्ण.
अ, माझं नाव सूर्यकांत निवृत्ती घाडगे, अ, गाव वडगाव पिंगळा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपण ही आंब्याची बाग किती वर्षाची आहे?
ही आता चौथ्या वर्षाची.
चौथ्या वर्षाची, केशर व्हरायटी.
हो, केशर वरायटी.
तुमचं जवळजवळ किती एकर क्षेत्र आहे?
हे पाच एकर आहे.
पाच एकर क्षेत्र आहे,
पाच एकर आणि तिकडचं तीन एकर, हा आठ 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 नऊ एकर आहे जवळ.
म्हणजे टोटल आठ एकर क्षेत्र आहे. एकंदरीत काय वाटलं तुम्हाला? आठ नऊ एकर आंब्याचं क्षेत्र आहे. तुम्ही टोमॅटोमध्ये मार्गदर्शन घेतलं आणि आता आंब्यामध्ये उशिरा म्हणजे मोहर यायला सुरुवात झाल्यावरच घेतलं या वर्षी, दोन गेल्या दोन अडीच महिन्यापासून.
हो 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 हो.
काय वाटतं तुम्हाला?
तुमचं मार्गदर्शन घेतल्यापासून चांगलं आहे. आम्ही तुमच्या प- प्रमाणे जे औषध तुमचा व्हॉट्सअपला येतात त्या पद्धतीने आम्ही स्प्रे करीत राहतो. त्याच्यानंतर खालचे डोस कोणते ते बेसल डोस वगैरे ते दिलेले आहे. त्याच्यानंतर लिक्विड काही फर्टिलायझर ते आमचं चालू आहे.
पण मग तुम्ही गेल्या वर्षी त्याच्या पाठीमागच्या वर्षी जे काम केलं वैयक्तिक आणि त्यानंतर ठीक आहे उशिरा प्लॉट डॉक्टर किसानकडे दिला, एक टोमॅटोमध्ये अनुभव आला म्हणून दिला, पण काय वाटतं तुम्हाला दोन अडीच महिन्यामध्ये जे काही वेळापत्रक येतंय?
हं, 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 हां. नाही, चांगला प्रोग्रेस चांगला आहे याचा. तुमच्या प अं, माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंच्याण्णव अडुसष्ट पंचवीस.
आपला मोबाईल नंबर सांगा. आता ही जी आपण सेटिंग बघतोय समजा, आता याच्यात गळ काय होणार नाही आपली, जे व्हायचं ते होऊन गेलेलं आहे.
हं, नाही आता याच्यात नाही होणार. हां.
इतकी सुंदर सेटिंग आहे. आता याला आपल्याला पुढच्या वीस पंचवीस दिवसात कैरीपर्यंत आणायचंय.
हं, हं.
त्याच्यासाठीच आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पाणी नियोजन कसं ठेवलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आता ही जर स्टेज असेल, आपण खाली पण बघतोय या ठिकाणी, खाली जे आपण बघतोय, तर ही स्टेज असताना आपल्याला काय करायचंय, पाणी वाढवायचंय. त्या ठिकाणी तुमचं फ्लड इरिगेशन असेल, पाटपाणी असेल तर पाणी देऊन घ्या, आणि ड्रिप इरिगेशन असेल तर भरपूर त्या ठिकाणी जवळजवळ पाच ते सहा तास पाणी आपल्याला त्या ठिकाणी वापसा कंडिशनला द्यायचंय. म्हणजे समजा तुम्ही सोमवारी पाणी दिलं चार पाच तास, तर परत तुम्हाला शुक्रवारी किंवा शनिवारी तेवढंच पाणी द्यायचंय. आणि त्या पाण्यासोबत या स्टेजला अन्नद्रव्य व्यवस्थापन देत असताना एकरी सहा ते आठ किलोपर्यंत सहा ते आठ किलोपर्यंत एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत सोळा आठ बत्तीस या खताची ग्रेड, नागार्जुनाची जी ग्रेड आहे सोळा आठ बत्तीस ही ग्रेड आपल्याला पाच ते आठ किलोपर्यंत द्यायची. आणि त्याच्या पुढचं पाणी देत असताना आपल्याला काय करायचंय, पुढचं पाणी द्यायच्या अगोदर आपल्याला वरतून याची जी किपिंग क्वालिटी आपल्याला टिकून ठेवायची, कुठलाही याच्यावर डाग आला नाही पाहिजे, कुठलाही डाग आला नाही पाहिजे. जो सुगंध आज पण मला इथं व्हिडिओ घेताना केशर आंब्याचा सुगंध येतोय, मग याचा जो काही सुवास आहे किंवा याची जो आकार आपल्याला वाढवायचा त्याच्यासाठी आपण पहिलं ॲप्लिकेशन या स्टेजला देतोय किंवा ही खालची स्टेज बघतोय आपण, ही जी स्टेज आहे ही बघतोय, या स्टेजला आपल्याला द्यायचं एकरी एक लिटर प्लॅटिनम पाच किलो सोळा आठ बत्तीस. त्याच्यानंतर पाच दिवसांनी परत आपण तेवढंच पाणी देत असताना आपल्याला कुठलंही खत द्यायचं नाही आणि त्या त्यावेळेस ते पाणी देताना आपल्याला वरतून फवारणी घ्यायची आहे. नीट लक्षात घ्या, खूप महत्त्वाची फवारणी आहे, आकार वाढवण्यासाठी त्याच्यासाठी ती फवारणी आहे. दोनशे लिटर पाण्यामधून दोनशे लिटरचं प्रमाण आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे दोनशे लिटरला एक लिटर सक्षम, एक लिटर सक्षम, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे झिरो साठ वीस आठशे ग्रॅम, बोरान दोनशे ग्रॅम आणि रोको नावाचं जे बुरशीनाशक आहे ते दोनशे ग्रॅम आपल्याला घ्यायचं किंवा बावीस टीन घेऊ शकतात, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम घेऊ शकतात, अशी एक फवारणी करायची. त्याच्यानंतर परत एकदा आठ दिवसांनी जेव्हा पाणी द्याल तुम्ही, भरपूर पाणी देऊन घ्यायचं, जमिनीच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून असेल किंवा आळवणी त्या ठिकाणी करत असताना कैरी आकार सुरुवात होईल, कैरी यायला सुरुवात होईल, पंचवीस तीस एम एम ची साईज त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होईल. त्यावेळेस तुम्हाला स्लरी द्यायची एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगर सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गूळ, असं एकत्र सगळं करून घ्यायचं आहे. आणि त्याचं म्हणजे जी काही निवळी आहे ती फक्त निवळी घ्यायची, निवळीसोबत तुम्हाला फोर स्ट्रोक आणि गूळ घ्यायचा आहे आणि ते तुम्हाला चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजवून ड्रिपमधून द्या किंवा तुमचं पाटपाणी असेल, मोठं झाडं असतील, जर मोठे झाडं असतील दोनशे अडीचशे झाडं एकरामध्ये जुनी लागवड असेल त्या शेतकऱ्यांना देखील हेच प्रमाण आहे. नवीन लागवडीचं आपलं अंतर चौदा बाय चौदा असेल, बारा बाय दहा असेल, बारा बाय आठ असेल, जसं तुमचं अंतर असेल, छोटे झाडं असतील तरी ती स्लरी त्या ठिकाणी देऊन घ्यायची. आणि त्यानंतर तुम्हाला परत पुढचं पाणी देत असताना पाण्याचा नीट विचार करा. पाणी व्यवस्थापन तुम्हाला या वाढीच्या काळामध्ये फळाचा आकार वाढवण्यासाठी पुढचा एक महिना खूप महत्त्वाचा आहे. पाणी हे तुमच्या जमिनीच्या लेवलनुसार, तुमच्या जमिनीच्या पोतानुसार चांगल्या पद्धतीने पाट पाणी दिलं तर पंधरा दिवसांनी परत पाट पाणी द्या. ड्रीप ॲप्लिकेशन सहाव्या सातव्या दिवशी चार पाच तास पाणी देत राहा. तुम्हाला दोन तीन फवारण्या सांगितल्या, दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन सांगितले. आंबा पिकामध्ये चांगलं तुम्हाला त्या ठिकाणी उत्पन्न जर घ्यायचं असेल आणि वेळे अगोदर म्हणजे मार्केटमध्ये सगळ्यांचाच आंबा यायच्या अगोदर जर आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याची परिपक्वता जर मिळवायची असेल, त्याची साईज चांगली मिळवायची असेल, त्याच्यामध्ये जो गोडवा आहे तो चांगला आणण्यासाठी आपण शेवटच्या पंचेचाळीस दिवसामध्ये काय कामकाज केलं पाहिजे तो व्हिडिओ देखील देईल. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की पंधरा पंधरा दिवसाला आंबा पिकामधील वेगवेगळ्या स्टेजेसचे व्हिडिओ द्या.
त्यासाठी काही गोष्टी डिले झाल्या, कारण द्राक्ष असेल, त्याचप्रमाणे डाळिंब असेल, टोमॅटो असेल, सिमला मिरची असेल, इतर पिकांचे व्हिडिओ तुमच्यासाठी Doctor Kisan नेहमीच घेऊन येत असतं. आजचा हा व्हिडिओ देत असताना जो काही हा म्हणजे सेटिंग झालं, आता हे सेटिंग झाल्यानंतर याला कैरी स्वरूपात पंधरा वीस दिवसात आणण्यासाठी पाणी व्यवस्थापन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, म्हणजे कुठलं खत दिलं पाहिजे ते सांगण्याचा प्रयत्न मी केला. घाडगे साहेब, परत एकदा शेवटचं तुमच्याकडे येतो. डाळिंब पीक असेल, तुमचं आंबा असेल, सर्वप्रथम तुम्ही टोमॅटो पिकामध्ये डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं, काय वाटलं आणि का तुम्ही म्हणजे आंब्याकडे वळाले, आता डाळिंबचं देखील डॉक्टर किसानकडूनच मार्गदर्शन घेणार, याच्या पाठीमागचं कारण काय?
आता आम्ही सुरुवातीला आहे ना टमाटा अं, केला, आम्ही बाळासाहेब यांचा बघितला होता, त्यांना विचारलं बा तुम्ही कोणाचं ट्रीटमेंट घेता, तर मग त्यांनी तुम्हाला सांगितलं किसान डॉक्टरचं दिंडे सर येत आहे म्हणा आमच्याकडं.
बरोबर. हम्म
मग त्यांचं ऐकून मी पहिला टमाटा टमाट्याचा बोग केला, त्याच्यानंतर टमाट्याचे चांगले मला पैसे झाले, भावही चांगला सापडला आणि त्याच्यावर रोगराई नाही, किडीचा जे अं, पाठीसुद्धा असा किडीचा माल किंवा काही असं रोगाट झाडं वगैरे काहीच घेतले.
टोमॅटो करून बरोबर.
मग त्याच्यानंतर मी निर्णय घेतला का परत यांच्याकडून आंब्या आंब्याचं मार्गदर्शन घेऊ.
आंब्यात काय वाटलं मग? ठीक आहे, उशिरा घेतलं पण काय?
आंब्याचे नाही, आंब्याचे चांगलं वाटलं. आंब्याची आता तुमच्या याच्या मार्गदर्शनाप्रमाणे अशी साईज झाली आहे.
नक्कीच मित्रांनो, या प्लॉटमधून तुम्ही आज याच्या अगोदर दोन व्हिडिओ बघितले, यानंतरही तीन चार व्हिडिओ तुमच्यासाठी याच प्लॉटमधून देणार आहे. अगदी हार्वेस्टिंग पर्यंत कशा पद्धतीने डेव्हलप केलं ते व्हिडिओ मी देतच राहील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.